नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची म्हणजे MSCEची केंद्रप्रमुख विभागीय स्पर्धा परीक्षा 2025 आणि त्यातही स्पेसिफिकली त्याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दल. आपल्याकडे MSCEच्या अधिकृत सूचना आहेत आणि त्यातूनच आपण ही प्रक्रिया सोप्या पद्धतीने समजून घेऊ. म्हणजे आपला उद्देश फक्त अर्ज कसा भरायचा हे सांगणं एवढाच नाहीये, तर त्यातल्या ज्या काही खाचाखोचा आहेत, जिथे चुका होऊ शकतात किंवा ज्या तांत्रिक गोष्टी आहेत, त्या समजून घेणं महत्त्वाचं आहे.
अगदी. कारण एक छोटीशी चूकसुद्धा उमेदवारी रद्द होण्यापर्यंत जाऊ शकते.
हो ना. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं काय? तारखा.
बरोबर.
ऑनलाईन अर्ज आणि फी भरायची मुदत आहे 25 ऑक्टोबर 2025 ते 10 नोव्हेंबर 2025. म्हणजे तसा वेळ आहे म्हणा.
हो, पण खरं तर शेवटच्या दिवसाची वाट पाहणं म्हणजे धोकादायकच.
अगदी. मग काय होतं की वेबसाईटवर प्रचंड लोड येतो, हो ना?
हां, आणि मग तांत्रिक अडचणी, धावपळ. MSCने स्पष्टच सांगितलंय की शेवटच्या दिवशी सर्व्हर प्रॉब्लेम आला तर ते जबाबदार नाहीत.
अच्छा.
त्यामुळे वेळेच्या आधीच अर्ज भरून टाकावा. समजा वेबसाईट हळू चालत असेल तर थोडं थांबा, 15 मिनिटांनी परत प्रयत्न करा किंवा रात्री उशिरा ट्राय करणं पण फायद्याचं ठरू शकतं.
ओके. म्हणजे अर्ज भरायला बसायच्या आधीच काही गोष्टी तयार ठेवाव्या लागतील, बरोबर? काय काय?
हो, नक्कीच. म्हणजे ऐनवेळी धावपळ नको. तर स्कॅन केलेले कागदपत्र, तुमचा लेटेस्ट पासपोर्ट फोटो, तुमची सही, डाव्या अंगठ्याचा ठसा.
डाव्याच?
हो, डाव्या अंगठ्याचा. आणि स्वतःच्या हस्ताक्षराचं एक घोषणापत्र, ते इंग्रजीत लिहायचंय, आणि लहान कुटुंबाचं घोषणापत्र.
ठीक आहे.
यासोबतच एक चालू ईमेल ID आणि मोबाईल नंबर हा खूप महत्वाचा आहे. भरती प्रक्रिया संपेपर्यंत तो बदलायचा नाही.
हां, कारण सगळा संपर्क याच मार्गाने होणार, कॉल लेटर वगैरे.
अगदी. सगळं काही कॉल लेटर, निकाल, सूचना, ईमेल आणि SMSवरच येईल. त्यामुळे नुसता इनबॉक्स नाही तर स्पॅम किंवा जंक फोल्डर पण अधूनमधून तपासावा.
बरं. आणि पेमेंटसाठी?
हां, पेमेंटसाठी डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगचे डिटेल्स तयार ठेवावे लागतील.
आणि अजून एक गोष्ट, तुम्ही म्हणाला होतात की अर्ज भरला म्हणजे झालं असं नाही, परवानगी तात्पुरती असते.
बरोबर. ही परवानगी प्रोव्हिजनल असते, म्हणजे तात्पुरती. तुमच्या मूळ कागदपत्रांची पडताळणी होईल, त्यानंतरच तुमची उमेदवारी फायनल होते.
म्हणजे MSCEच्या वेबसाईटवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच, नियमितपणे तपासावी लागेल.
ठीक आहे. आता येऊया त्या भागाकडे जिथे अनेकांना अडचण येते, कागदपत्र स्कॅन करून अपलोड करणं. याचे नियम खूप कडक आहेत असं ऐकलंय.
हो, आणि इथेच म्हणजे खरी परीक्षा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण नियम खरंच काटेकोर आहेत आणि ते तंतोतंत पाळले नाहीत तर अर्ज सरळ रिजेक्ट होऊ शकतो.
अच्छा, मग उदाहरणार्थ पासपोर्ट फोटो, काय नियम आहेत त्याचे?
फोटो लेटेस्ट हवा, रंगीत, बॅकग्राऊंड शक्यतो पांढरा किंवा अगदी फिकट रंगाचा.
आणि चेहरा स्पष्ट दिसला पाहिजे, दोन्ही कान दिसले पाहिजेत.
चष्मा असेल तर?
चष्मा असेल तर त्यावर लाईटचं रिफ्लेक्शन नको, म्हणजे डोळे स्पष्ट दिसायला हवेत. आणि हो, टोपी किंवा गडद चष्मा नको. अर्थात धार्मिक शिरोभूषण असेल तर ठीक आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, फाईल साईज.
हां, फाईल साईज 20 KB ते 50 केबीच्या मध्येच हवी आणि आयाम म्हणजे डायमेन्शन्स शक्यतो 200 बाय 230 पिक्सेल, पण साईज जास्त क्रिटिकल आहे.
आणि याचबरोबर तो लाईव्ह फोटो पण असतो ना, तो काय प्रकार आहे?
बरोबर, स्कॅन फोटो तर हवाच, पण अर्ज भरताना तुम्हाला वेबकॅमने किंवा मोबाईलने QR code scan करून एक लाईव्ह फोटो पण अपलोड करायचा आहे.
अच्छा, जागेवरच.
हो, तो पण स्पष्ट हवा, चांगल्या प्रकाशात, पांढऱ्या बॅकग्राऊंडवर, चेहऱ्यावर सावली नको. बहुतेक खात्री करण्यासाठी की अर्जदार आणि फोटोतील व्यक्ती एकच आहे.
ओके, आता सही आणि अंगठ्याचा ठसा.
इथे पण असेच नियम. हो, सहीसाठी पांढरा कागद आणि काळ्या शाईचा पेन. सही कॅपिटल लेटर्समध्ये अजिबात नको, रनिंग हँडमध्ये, जशी आपण करतो तशी.
साईज?
साईज 10 KB ते 20 KB आणि आयाम 140 बाय 60 पिक्सेल. आणि इथे खूप महत्वाचा इशारा आहे, जी सही तुम्ही अपलोड कराल तीच सही तुम्हाला परीक्षेच्या वेळी हजेरीपटावर आणि कॉल लेटरवर करायची आहे.
फरक चालणार नाही?
अजिबात नाही. फरक आढळला तर उमेदवारी रद्द होऊ शकते. त्यामुळे सही जपून करा आणि तीच लक्षात ठेवा.
आणि अंगठ्याचा ठसा?
डाव्या अंगठ्याचा ठसा. डावा नसेल तर उजवा चालेल. काळ्या किंवा निळ्या शाईत पांढऱ्या कागदावर. साईज 20 KB ते 50 KB आणि आयाम 240 बाय 240 पिक्सेल, 200 DPI मध्ये.
याची स्पष्टता महत्वाची असेल ना?
खूपच. ठसा अगदी स्पष्ट हवा. शाई पसरलेला किंवा अस्पष्ट, डागाळलेला नको, नाहीतर अर्ज रद्द होऊ शकतो.
बापरे, म्हणजे प्रत्येक डॉक्युमेंट अपलोड करताना खूपच काळजी घ्यावी लागेल. आता ते हस्तलिखित घोषणापत्र, याबद्दल काय सांगाल? इथे बरेच जण चुकतात म्हणे. मराठीत नाही?
नाही, फक्त इंग्रजीत. त्याचा मजकूर नोटिफिकेशनमध्ये दिलेला असतो. साधारणपणे तो असा आहे: आय, तुमचं नाव, hereby declare that all the information submitted by me in the application form is correct, true and valid. I will present the supporting documents as and when required.
हे कॅपिटलमध्ये लिहायचं नाहीये, बरोबर?
अजिबात नाही. तुमच्या नेहमीच्या हस्ताक्षरात. दुसऱ्या कोणी लिहिलेलं किंवा कॉपी पेस्ट केलेलं चालणार नाही. याची फाईल JPG, JPEG मध्ये, साईज 50 KB ते 100 KB आणि आयाम 800 बाय 400 पिक्सल, 200 DPI.
आणि दृष्टीहीन उमेदवारांसाठी काही सोय आहे का?
हो, ते हा मजकूर टाईप करून खाली डाव्या अंगठ्याचा ठसा उमटवून अपलोड करू शकतात.
ठीक आहे. आणि ते लहान कुटुंबाचं घोषणापत्र?
ते पण अनिवार्य आहे. त्याची फाईल PDF फॉर्मॅटमध्ये हवी, साईज 1 KB ते 500 केबीच्या दरम्यान. त्याचा नमुना जाहिरातीत दिलेला असतो.
म्हणजे थोडक्यात, फोटो, सही, ठसा, हस्तलिखित घोषणापत्र हे JPG, JPEG मध्ये आणि लहान कुटुंबाचं घोषणापत्र PDF मध्ये.
बरोबर.
स्कॅन करताना रेझोल्युशन 200 DPI आणि कलर ट्रू कलर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अपलोड केल्यावर प्रिव्ह्यू नक्की बघा. सगळं स्पष्ट दिसतंय ना याची खात्री करा. अस्पष्ट असेल तर पुन्हा करा.
कारण यात हलगर्जीपणा चालणार नाही.
अजिबात नाही. कदाचित या फाईल्स पुढे मशीनद्वारे तपासल्या जातात, त्यामुळे फॉर्मॅट आणि स्पष्टता खूप महत्वाची आहे.
ठीक आहे, कागदपत्रांची तयारी झाली असं समजूया. आता प्रत्यक्ष अर्ज कसा भरायचा? सुरुवात कुठून?
MSCEच्या वेबसाईटवर जायचं. तिथे केंद्र प्रमुख परीक्षेची लिंक असेल. त्यावर क्लिक केलं की "Click here for new registration" असं बटन दिसेल.
त्यावर क्लिक करायचं.
हो. मग तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ID अशी बेसिक माहिती भरायची.
ही माहिती भरल्यावर लगेच काहीतरी मिळतं ना, रजिस्ट्रेशन नंबर वगैरे?
हो, तुम्हाला स्क्रीनवर एक तात्पुरता नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड दिसेल. तोच तुम्हाला SMS आणि ईमेलने पण येईल.
ही दोन्ही जपून ठेवायचे आहेत.
अगदी, खूप महत्वाचे आहेत. ते लिहून ठेवा, सेव्ह करा, कारण अर्ज पुढे भरायला, नंतर काही बदलायचं असेल तर सबमिट करण्यापूर्वी आणि मुख्य म्हणजे कॉल लेटर डाउनलोड करायला हेच लागणार आहे.
बरं, समजा अर्ज भरता भरता थांबायला लागलं तर सगळं परत भरावं लागतं?
नाही, प्रत्येक टप्प्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट असं बटण असतं. ते दाबलं की तेवढी माहिती सेव्ह होते. तुम्ही नंतर लॉग इन करून तिथून पुढे भरू शकता.
अच्छा, ही सोय आहे.
हो, आणि फायनल सबमिट करेपर्यंत तुम्ही भरलेली माहिती कितीही वेळा तपासू शकता, बदलू शकता.
अर्ज भरताना अजून काय काळजी घ्यावी? नावाच्या स्पेलिंगबद्दल तुम्ही म्हणाला होतात.
हो, तो मुद्दा खूप महत्वाचा आहे. तुमचं नाव, वडिलांचं पतीचं नाव, आडनाव, सगळी स्पेलिंग तुमच्या सर्टिफिकेटवर जशी आहेत अगदी तशीच लिहा. एक अक्षर जरी चुकलं तरी पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम येतो.
अगदी, मग उमेदवारी धोक्यात येऊ शकते.
बरोबर. अर्ज पूर्ण भरल्यावर प्रिव्ह्यू टॅब नक्की वापरा आणि संपूर्ण अर्ज शांतपणे प्रत्येक अक्षर तपासा.
आणि मग येतो तो अंतिम टप्पा, अर्ज सबमिट करण्याचा. इथे काय सांगाल?
इथे माझा सल्ला आहे, कंप्लीट रजिस्ट्रेशन बटन दाबण्यापूर्वी 10 वेळा विचार करा. म्हणजे खात्री करा की तुम्ही भरलेली प्रत्येक गोष्ट, नाव, पत्ता, जन्मतारीख, प्रवर्ग, अपलोड केलेले सगळे फोटो, सही, ठसा, घोषणापत्र, सगळं 100% बरोबर आहे.
कारण एकदा सबमिट केलं की
की संपलं. त्यानंतर तुम्ही अर्जात काहीही बदलू शकत नाही, कोणतीही रिक्वेस्ट मान्य होत नाही. त्यामुळे पूर्ण खात्री झाल्यावरच ते बटन दाबा. घाई अजिबात करू नका.
हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. ठीक आहे, अर्ज सबमिट झाला, आता फी भरायची आहे. ती प्रक्रिया कशी आहे?
कंप्लीट रजिस्ट्रेशन झालं की तुम्हाला पेमेंट गेटवेवर रिडायरेक्ट केलं जाईल. तिथे तुम्ही debit card, credit card, net banking किंवा मोबाईल वॉलेटने फी भरू शकता.
सूचना फॉलो करत जायचं.
हो, सबमिट करा आणि लक्षात ठेवा, जे काही बँक चार्जेस असतील ते तुम्हाला वेगळे भरावे लागतील.
पेमेंट करताना काही गडबड होऊ शकते का? व्यवहार फसणे वगैरे?
हो, इथे काळजी घ्यायला हवी. जेव्हा पेमेंट प्रोसेस होत असेल, स्क्रीनवर काहीतरी चालू असेल, तेव्हा चुकूनही ब्राउझरचा बॅक किंवा रिफ्रेश बटन दाबू नका.
अच्छा, का?
त्याने व्यवहार मध्येच थांबू शकतो किंवा कधीकधी एकाच फीसाठी दोनदा पैसे कापले जातात. डबल चार्जिंग म्हणतात त्याला. त्यामुळे प्रक्रिया पूर्ण होऊ द्या.
आणि पेमेंट यशस्वी झालं हे नक्की कसं कळणार?
पेमेंट सक्सेसफुल झालं की स्क्रीनवर एक ई पावती म्हणजे ई रिसिप्ट दिसेल. ती जनरेट झाली म्हणजे पेमेंट झालं.
आणि नाही झाली तर?
तर समजावं की पेमेंट फेल झालंय. मग पुन्हा लॉग इन करून पेमेंट करावं लागेल. यशस्वी पेमेंटनंतर ती ई पावती आणि अर्जाची प्रिंटआउट काढून ठेवा.
भविष्यात पुरावा म्हणून उपयोगी पडेल.
अगदी. आणि हे लक्षात ठेवा, तुमच्या चुकीमुळे अर्ज बाद झाला तर भरलेली फी परत मिळत नाही.
ठीक आहे, अर्ज भरला, फी भरली, आता पुढे काय लक्षात ठेवायचं?
पुन्हा तेच, नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड हे शेवटपर्यंत जपून ठेवा. कॉल लेटर, निकाल यासाठी हेच लागणार आहेत. तुम्ही वेबसाईटवर रिप्रिंट ऑफ ॲप्लिकेशनमधून तुमचा अर्ज कधीही बघू शकता, प्रिंट घेऊ शकता.
समजा चुकून एकापेक्षा जास्त अर्ज भरले गेले तर?
तसं करू नये, पण समजा झालेच तर सिस्टम फक्त शेवटचा यशस्वीरित्या पूर्ण केलेला अर्जच ग्राह्य धरेल. आधीच्या अर्जांची फी जप्त होईल.
म्हणजे पैसे वाया जातील.
हो, त्यामुळे एकाच अर्जात सर्व माहिती बरोबर भरा. आणि एक क्वचित होणारी गोष्ट, कधीकधी अर्ज सबमिट केल्यावर नोंदणी क्रमांक 0 दिसतो, 0. ही तांत्रिक त्रुटी असू शकते. असं झाल्यास पुन्हा नव्याने अर्ज भरा.
परीक्षेची तारीख, कॉल लेटर हे सगळं कधी आणि कसं कळेल?
यासाठी MSCEची वेबसाईट नियमितपणे तपासत राहणं हाच एकमेव मार्ग आहे. सगळ्या अपडेट्स तिथेच येतील, तारखा, कॉल लेटर, इन्फॉर्मेशन हँडआउट वगैरे.
आणि परीक्षा केंद्र आपण जे निवडतो तेच मिळतं का?
नाही, तशी गॅरंटी नाहीये. MSCE म्हणते की ते प्रशासकीय सोयीनुसार कोणतंही केंद्र रद्द करू शकतात, नवीन देऊ शकतात किंवा तुम्ही निवडलेलं बदलून दुसरं पण देऊ शकतात. त्यांचा निर्णय अंतिम असतो.
ओके. आता शेवटचा भाग. समजा अर्ज भरताना काही तांत्रिक अडचण आलीच, इंटरनेट गेलं किंवा कॉम्प्युटर बंद पडला, तर काय?
असं होऊ शकतं. अशावेळी पुन्हा लॉग इन करून रिप्रिंटमध्ये बघा. अर्ज दिसत नसेल तर तो सेव्ह झाला नव्हता, पुन्हा भरावा लागेल.
आणि मदतीसाठी संपर्क करायचा असेल तर?
ईमेल करू शकता, पण नेमकी समस्या काय आहे ते स्पष्ट लिहा. नोंदणी क्रमांक, पासवर्ड मेन्शन करा. उगाच ऑटो रिप्लाय वगैरे पाठवू नका.
आणि मोठी अडचण असेल जी सुटत नसेल तर तक्रार कुठे करायची?
IBPSच्या वेबसाईटवर www.ibps.in candidate grievance lodging and redressal mechanism अशी एक लिंक आहे. तिथे तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता.
पण तक्रार करण्याआधी काही तपासता येईल का?
हो, नक्कीच. आधी दुसरा कॉम्प्युटरवरून किंवा वेगळ्या ब्राउझरमधून, क्रोमऐवजी फायरफॉक्स वगैरे ट्राय करून बघा.
ब्राउझरमध्ये जावास्क्रिप्ट चालू आहे का ते तपासा.
म्हणजे बेसिक ट्रबलशूटिंग आधी करावं.
अगदी. आणि तक्रार नोंदवणार असाल तर तुमच्या कॉम्प्युटरची माहिती, ऑपरेटिंग सिस्टम, ब्राउझरचं व्हर्जन, एररचा स्क्रीनशॉट हे सगळं तयार ठेवा. नोंदणी क्रमांक, नाव, संपर्क तपशील हे पण द्यावं लागेल. त्याने लवकर मदत मिळेल.
बर. तर एकंदरीत आजच्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की केंद्रप्रमुख परीक्षेची ही ऑनलाईन अर्ज प्रक्रिया फक्त माहिती भरणं नाही, तर ती खूप काटेकोर आहे. नियमांचं पालन, तांत्रिक बाबी आणि वेळेचं नियोजन खूप महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आपण काही महत्त्वाचे मुद्दे पुन्हा लक्षात घेऊया.
फायनल सबमिट करण्यापूर्वी सगळं तपासा, नंतर बदल नाही.
स्कॅन डॉक्युमेंट्स, फोटो, सही, ठसा, हस्तलिखित घोषणापत्र हे अचूक साईज, फॉर्मॅट आणि स्पष्टतेसह अपलोड करा. स्पेशली ते घोषणापत्र इंग्रजीत स्वतःच्या हस्ताक्षरात.
नोंदणी क्रमांक, पासवर्ड, ई पावती जपून ठेवा.
एकापेक्षा जास्त अर्ज नको.
लवकर अर्ज भरा.
अडचण आल्यास शांतपणे योग्य माहितीसह तक्रार करा.
या सगळ्या प्रक्रियेकडे बघताना असं वाटतंय की ही फक्त उमेदवाराची माहिती गोळा करत नाहीये, तर नकळतपणे आणखीही काही गोष्टी तपासते आहे.
तुमचा मुद्दा बरोबर आहे. ही प्रक्रिया तुमची अचूकता, तपशिलांकडे लक्ष देण्याची क्षमता, सूचनांचं पालन करण्याची वृत्ती आणि थोडीफार तुमची डिजिटल साक्षरता पण तपासतीये असं म्हणायला हरकत नाही.
आणि याचा त्या पदाच्या जबाबदारीशी काही संबंध असू शकतो का?
हा एक इंटरेस्टिंग विचार आहे. भविष्यात केंद्रप्रमुख म्हणून काम करताना प्रशासकीय कामं, नियमांचा पालन, अचूकता लागतेच. मग ही अर्ज प्रक्रिया जी थोडी किचकट वाटतेय, ती त्या मोठ्या जबाबदारीसाठी आवश्यक असलेल्या कौशल्यांची आणि वृत्तीची एक पहिली नकळत घेतलेली चाचणी तर नाही ना?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
यावर उमेदवारांनी नक्कीच विचार करावा.